नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीला खूप मोठा धक्का आज बसलेला आहे. तो म्हणजे दिग्गज अभिनेत्याचं आज वाढत्या वयाच्या आरोग्याच्या आजारामुळे, त्रासामुळे त्यांनी चेन्नईच्या खाजगी रुग्णालयामध्ये आज त्यांनी स्वतःचा प्राण सोडला आणि त्यांचं देहावसान झालं. तो दिग्गज अभिनेता नेमका कोण आणि त्यांनी काय काय केलं महाराष्ट्रासाठी, देशासाठी, कोणते चित्रपट दिले, सर्वांच्या चर्चेत असणारा अभिनेता आज जगाचा निरोप घेऊन गेलेला आहे. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याविषयी आपण थोडीशी माहिती घेऊ. दिग्गज अभिनेता याचं निधन झालं वयाच्या 80व्या वर्षी आरोग्याच्या वाढत्या आजारामुळे चेन्नईच्या हॉस्पिटलमध्ये निधन झालं. त्या अभिनेत्याचं नाव आहे delhi ganesh. या अभिनेत्यानं खूप सुंदर आणि सुपरहिट चित्रपट दिले आणि खूप चांगल्या भूमिका निभावल्या, ॲक्टिंग केली. वयाच्या 80व्या वर्षी निधन झालं. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1944 रोजी झाला आणि 1976 रोजी त्यांनी चित्रपटसृष्टीमध्ये आगमन केलं. 1964 1974च्या काळामध्ये म्हणजे चित्रपटसृष्टीमध्ये जाण्याच्या अगोदर 10 वर्ष त्यांनी हवाई दलामध्ये सुद्धा जॉब केलेला आणि 1974पासून त्यांनी चित्रपटसृष्टीमध्ये काम केलं आणि त्यांनी आज वयाच्या 80व्या वर्षी जगाचा निरोप घेतला. अशा दिग्गज अभिनेत्याला, delhi ganesh अभिनेत्याला आपल्या चॅनलतर्फे मनपूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली. आपणही ज्येष्ठ अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करावी. धन्यवाद.